सखू आजी ही गोष्ट कदाचित सांगण्याइतपत महत्त्वाची नाही, कारण आपण कितीतरी मृत्यू रोज अनुभवत असतो. मग सखू आजी मरण पावली याला विशेष महत्त्व काय, असा प्रश्न कुणीही उपस्थित करू शकेल. याबाबत मला काहीही म्हणायचे नाही. तरीही सखू आजीचा मृत्यू मला खोलवर जखम करून गेला. आपलं असं काही हरवलं असं वाटू लागलं. माझ्या जगण्यातलं एक शुभ्र निरभ्र काहीच संपलं अशी पोकळी वाटते. कोण सखू आजी? माझी कोण लागत होती ती? कोणीच नाही, ना माझ्या जातीची ना पातीची. पण तरीही ती माझ्या खूप जवळची होती, रक्ताच्या माणसा इतकीच. सखू आजी गल्लीतून जाताना कुणी सहज म्हटलं, आजी कुठे चाललीस? तर लगेच उत्तर, कुठं जातोय बाबा, म्हातारं माणूस, हाडं गेली वड्याला, बघा माझ्या मड्याला. म्हातारी काय बोलते हे सगळ्यांना समजायचं नाही, पण प्रत्येक जण तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो. म्हातारी प्रत्येकाशी बोलते. मला सखू आजी नेहमीच एक कविता वाटते. ती कवितेत बोलते, कवितेत जगते. तिच्या इतकं प्रचंड भाषिक ज्ञान मला कुणाकडेही दिसलं नाही. सखू आजी सहज बोलायला लागली तरी एक कविताच बोलायची. म्हणजे कुणी म्हटलं, म्हातारी गप्प घरात बसायचं सोडून कुठं निघालीस मरायला, तर ती लगेच म्हणायची, मरण लोकाला सरण दिक्काला, माझं कपाळ भरलं आभाळ, मरलं माणूस झिजलं कानूस, म्हातारी नवसाची भरून उरायची. हे सगळं ती जुळवून बोलायची असं नाही, पण ती बोलायला लागली की आपोआप तिच्या तोंडातून ते बाहेर यायचं. तिच्याशी बोलताना एक अवर्णनीय आनंद मिळायचा. लहानपणी शाळेत जाता जाता आजी आम्हाला गोळा करून बसायची. शेतातल्या देवांच्या गोष्टी सांगायची. आजीची गोष्ट कधी कधी आठवडा आठवडा चालायची. शाळेला जाताना काही वेळ, शाळेतून येताना काही वेळ, असा तो ठरलेला कार्यक्रम असायचा. एकदा आजीने एक गोष्ट सहज सुरू केली आणि संपवली, पण ती माझ्या मनात दीर्घकाळ रेंगाळली.
आजी म्हणाली, शेतात एक साप होता, त्याचा माणूस झाला, त्याला पंख फुटले, तो समुद्रावर गेला, 4 तप तपश्चर्या केली, परत आला, त्याचा बैल झाला, खांदा मळला, नांगर जुंपला, फळाला नागिन डसली, बैलाची दातकुळी बसली, नांगराची नदी झाली, बैलाला आंघोळ घातली, त्याचा साप झाला, नागिनीला घेऊन पळाला. हे सांगताना आजीच्या चेहऱ्यावरचे बदलणारे भाव, हाताच्या हालचाली या साऱ्यातून हे सारं आपल्या समोर घडत आहे, आपण पाहत आहोत असं वाटून अंगावरती शहारे यायचे. ही गोष्ट ऐकल्यानंतर कित्येक दिवस ही गोष्ट माझ्या स्वप्नात जशीच्या तशी घडायची. बैल आंघोळ करायला लागला की डोळे पडायचे, तिथून पुढे झोपच लागायची नाही. कधीतरी आपल्या स्वप्नातला साप नागिन घेऊन जाईल आणि आपल्याला हे स्वप्न पडायचं बंद होईल असं वाटायचं. पण एक वर्षात असं कधी घडलं नाही. ही कथा कधी अचानक स्वप्नात येते. आजीला काही गोष्टी सांगितल्या, पण एवढीच गोष्ट मात्र मेंदूत रुतून बसली. हा प्रश्न अनुत्तरित आहे. त्या काळी आणि त्यानंतर या गोष्टीचा अर्थ आजीला विचारला होता, पण ती फक्त हसायची. मध्येच एकदा म्हणाली, गाव गर्दीला सपान धरतीला, धरती दुपावली माती हरपली. आता हे कोणाला कळणार? नंतर म्हातारीला काहीच विचारलं नाही. सखू आजी गावातला कुणाच्याही बारशाला, लग्नाला, मैताला हटकून पुढे असायची. सगळं तिच्या म्हणण्यानुसार चालायचं. तिच्या शब्दाला चॅलेंज नसायचं. गावातल्या बाप्या माणसात ती एकटीच बरोबरीनं वावरायची. एकदा गावच्या लक्ष्मीची जत्रा ठरली. अशात गावातल्या वस्तू बाहेर जाऊ द्यायच्या नाहीत असा नियम. अशात रायबा घोरबड्याचा पोरगा वावगा वागला. गाव बैठक बसली. रिवाजानुसार सातबाच्या पोराला दंड करा. सगळ्यांनी माना डोलावल्या. निर्णय फायनल. एवढ्यात म्हातारी उठली, म्हणाली, पोरगा मांडीवर घाण करतो म्हणून मांडी कापता व्हय गा? सगळे टाळा पकडून बघायला लागले. बोलायचं काय? शेवटी सगळे उठले, आपापल्या घराच्या वाटेला लागले. सातबाच्या पोराला कुणीच काही बोललं नाही. म्हातारीची गावाला भीती होती. एकदा सखू आजी गावातल्या आयाबाया गोळा करून आमच्या घरात आली. तेव्हा मी कॉलेजात होतो. आमच्या भागात तेव्हा प्रौढ साक्षरतेचे वर्ग जोरात होते, पण आमच्या गावात एकही चालत नव्हता. म्हातारी सगळ्या आयाबायांच्या समोर म्हणाली, आमचं पोरगं एवढं काय काय शिकलंय, आम्हाला दुसरा मास्तर कशाला पाहिजे, तू शिकीव आम्हाला. सखू आजी 15 दिवसात वाचायला शिकली. सगळ्या बायकांना शिकवत सुटली.
त्यावेळी आमच्या गावचा सरपंच अंगठेवाला होता. त्याला तिनं चावडीतच गाठला. आठवड्यातच सहीपुरता साक्षर केला. गावातला चोपडा यांचा पोरगा पहिल्यांदा पोलीस झाला. म्हातारीनं गावातल्या सगळ्या बायका गोळा करून त्याला ड्रेसवर ओवाळलं. दही साखरेनं तोंड गोड केलं. गाव म्हणजे म्हातारीचा गोतावळा. तिला गावातल्या सगळ्या लहान थोरांमध्ये आपलं घर दिसायचं. सखू आजी शिकली सवरली असती, शहरात जन्मली असती तर कुठल्या कुठे पोचली असती. इतकी प्रचंड बुद्धी तिला लाभली होती. पण ते तिच्या नशिबात नव्हतं, म्हणून काही बिघडत नव्हतं. तिनं सगळं तिच्या हयातीत काबीज केलं होतं. सखू आजी मरण पावली. लहान थोरांपासून म्हाताऱ्या कोताऱ्यांपर्यंत प्रत्येकाच्या डोळ्यातून पाणी आलं. गाव पोरकं झालं. आता फक्त आजीच्या दंतकथा, घडलेल्या न घडलेल्या. प्रत्येक गावात अशी एक आजी गावचा गोतावळा सांभाळून गेलेलीच असते. आता गावगाडा बदलला, आजीला जागाच उरली नाही. अडचण फक्त उद्याच्या मुलांची. त्यांनी अशा आजीची आठवण कुठली सांगायची? या कथेचे लेखक आहेत राजन गवस. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.